या अग्निवीर योजनेचं वास्तव काय, वास्तविकता काय? आधी शॉर्ट सर्व्हिस कमिशन दहा अधिक चार, शॉर्ट सर्व्हिस कमिशन होती चौदा वर्षाची, त्याऐवजी तुमच्या माझ्या लेकरांना अवघ्या सहा महिन्याचं ट्रेनिंग देणार. सहा महिन्याचं ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांना चार वर्षाची अग्निवीर योजना. सांगितलं असं गेलं की अग्निवीर योजनेनंतर पंचवीस टक्के जवानांना सैन्यात भरती करणार. त्याचा कुठलाही निकष अजून समोर आला नाही. पण पंच्याहत्तर टक्के युवकांना शिपिंग कॉर्पोरेशन, रेल्वे, विमानतळ अशा ठिकाणी नोकरी मिळणार हे जेव्हा आश्वासन समोर येतं तेव्हा दुसरा प्रश्न समोर येतो, पण शिपिंग कॉर्पोरेशन, विमानतळ, रेल्वे जर सगळंच मोजक्या उद्योगपतींच्या घशात जाणार असेल तर माझ्या अग्निवीरांना नक्की नोकरी कुठं मिळणार? हे भवितव्याचे प्रश्न आहेत आणि म्हणून ही भवितव्याची निवडणूक आहे भावांनो. आज तुम्हाला सांगितलं जातं किसान सन्मान, बरोबर? वर्षाचे सहा हजार रुपये, दिवसाचे सतरा रुपये तुमच्या तोंडावर फेकले जातात. पण जेव्हा किसान सन्मानची जाहिरात येईल तेव्हा सांगा की आम्ही लाख दोन लाखाची जी खतं वावरात घालतो त्याच्यावर पाच टक्के जीएसटी भरतो, आम्ही जी शेतीची अवजारं घेतो त्याच्यावर बारा टक्के जीएसटी भरतो, आम्ही जेव्हा पोराला दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा घेतो ना त्याच्यावर बी जीएसटी भरतो, आणि आमच्या खिशातून वीस पंचवीस हजार रुपये काढून आमच्या तोंडावर सहा हजार रुपये फेकता. हा कुठला आलाय किसान सन्मान?